वाईट वेळेमध्ये संयम ठेवून जो संघर्षाच्या भट्टीमध्ये भासतो तो नक्कीच एक दिवस आपलं स्वप्न पूर्ण करत असतो. नमस्कार, मी Sachin Gulig, E M P S C कट्टाच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. त्याचबरोबर spardhagram ह्या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये मी सचिन गुळीग इतिहास हा विषय घेऊन तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. व्हिडिओ बनवण्यास कारण की इतिहास या विषयाच्या परीक्षाभिमुख काही I am P fact मी तुमच्यासमोर इथं काही प्रेझेंट करतोय, काही सादर करतोय, समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्या I am P fact तुम्ही कदाचित वाचलेल्या नसतील तर नवीन माहिती मिळणार आहे आणि जर तुम्ही वाचलेल्या असतील तर नक्कीच तुम्हाला या गोष्टींचं पुन्हा एकदा रिव्हिजन होणार आहे. तर बऱ्याच दिवसानंतर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या ह्या परिवारामध्ये अगदी स्वागत आहेच. जे नवीन आहेत आणि जुने जे आहेत तर ह्या सगळ्यांचं स्वागत आहे, म्हणजे मी सग सगळ्यांचं पुन्हा पुन्हा स्वागत करतोय. चलो, आतापर्यंत जे माहितीचा खजिना ह्या यूट्यूबच्या चॅनलमधून अनेक तज्ज्ञ आणि आपापल्या विषयामध्ये तज्ज्ञ एक्सपर्ट असणाऱ्या शिक्षकांनी तुमच्यापर्यंत माहिती जी पोहोचवली याचा उपयोग तुमच्या पोस्ट मिळवण्यामध्ये नक्कीच होणार आहे, हे मात्र आपल्याला न सांगितलेलं बरं आहे. ठीक आहे, आणि याचा फायदा तुम्हा सगळ्यांना अप्रमाण अनलिमिटेडपणे झालेला आहे. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं इतिहास या विषयाच्या I am P fact या लेक्चरमध्ये. ॲक्च्युली हा I am P फॅक्टचा भाग एक आहे, ठीक आहे, आणि भाग एकमध्ये मी फक्त पाचच फॅक्ट सांगणार आहे ज्या खूप महत्त्वाच्या असतील आणि येणाऱ्या कोणत्याही, मग राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, सरळ सेवा असेल किंवा एवन यू पी एस C पूर्वपरीक्षा असो, तर या सगळ्या परीक्षेमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या I am P fact कामी येणार आहेत आणि तिथं तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं रिफ्लेक्शन्स होणार आहे. म्हणजे प्रश्न आला तर हा व्हिडिओ आठवेल तुम्हाला आणि सांगितलेल्या गोष्टी तिथं गोल करायला किंवा लिहिण्यासाठी पंचवीस पासूनच्या नवीन पॅटर्नमध्ये उपयोगाला येणार आहेत. तर आपण लगेच सुरुवात करतोय I M P fact part वनला आणि पार्ट वनच्या या I am P फॅक्टमध्ये पहिली जी संकल्पना आपण घेतोय ते पहिली संकल्पना आहे डिकी बर्ड योजना, म्हणजेच त्याला प्लॅन ऑफ बाल्कन किंवा प्लॅन बाल्कन असं म्हटलं जातं. प्लॅन बाल्कन कशाशी संबंधित आहे तर भारताच्या स्वातंत्र्याशी संबंधित आहे, म्हणजेच भारत आणि पाकिस्तान यांच्या फाळणीशी संबंधित हा महत्त्वाचा प्लान बाल्कन आहे. तर बघूया, एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य भेटलेलं आहे ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, पण एप्रिलमध्ये काय प्रकार चालू आहे तर एप्रिलमध्ये भारतात असणारे जे वेवेल होते तर ह्या वेवेल यांनी फेब्रुवारी फोर्टी सेवनमध्ये आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता, फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. आणि फेब्रुवारीनंतर मार्च एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ह्या माउंटबॅटन यांची भारताचा व्हाईसरॉय किंवा गव्हर्नर जनरल म्हणून भारतामध्ये नियुक्ती केली होती आणि त्याला पाठवताना सांगितलं होतं की भारत आणि पाकिस्तान किंवा भारताचं पार्टिशन जे होणारा होण्याचं काम सुरू आहे भारतामध्ये, तर हे पार्टिशन तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न करा. पण जेव्हा हा माउंट बॅटन हा जेव्हा भारतामध्ये आला तर तेव्हा त्यांना पर्यायच नाही दुसरा दिसला की पार्टिशनशिवाय दुसरा कोणताच उपाय नाही. हे त्यांनी सांगितलं कोणाला, तर क्लेमंट ॲटलींना सांगितलं. विन्स्टन चर्चिल हे नव्हते त्यावेळी, क्लेमंट ॲटली हे ब्रिटनचे प्रधानमंत्री होते. पंचेचाळीसच्या निवडणुका झाल्यानंतर ह्या मजूर पक्षाचं सरकार सत्तेत आलं आणि क्लेमंट ॲटली हे ब्रिटनचे प्रधानमंत्री झाले. म्हणून एक प्रश्न तुमचा कव्हर होईल, तो म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळत असताना ब्रिटनचे प्रधानमंत्री कोण होते? ओके, तर क्लेमंट ॲटलींना सांगितलं की पार्टिशनशिवाय कोणताही प्लॅन नाही. माउंट बॅटन यांनी काय केलं, योजना मांडायला सुरुवात केली. सो एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये माउंट बॅटन यांनी भारतीय स्वातंत्र्याबद्दल एक योजना तयार केली आणि त्या योजनेला काय म्हटलं जातं तर डिक्की बर्ड योजना अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. नक्कीच ही योजना तुमच्या सगळ्यांसाठी नवीन आहे, तर लक्ष देऊन ऐका काय होतं याच्यामध्ये. तर या योजनेनुसार भारतीय सत्ता जी आहे तर भारत आणि पाकिस्तान भारत आणि पाकिस्तान यांच्याकडे सोपवण्याच्या ऐवजी ही सत्ता या भारत आणि पाकिस्तान पार्टिशन करून सोपव पार्टिशन करून देण्याच्या ऐवजी आपण सर्व प्रांतांकडे सोपवली जाणार होती. ही ही योजना होती डिक्की बर्ड योजना किंवा प्लान बाल्कन. पूर्ण प्रांत जे आहेत भारतामध्ये ह्या प्रांतांकडे द्यायचे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की यात प्रथम कोण जर स्वतंत्र होणार असेल तर ते प्रांत स्वतंत्र होणार होते, प्रांत. आणि दुसरी महत्त्वाची की भारतीय संविधान सभा जी आहे जी भरली होती नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला, हंग अर्थातच भारताच्या संविधानासाठी किंवा एक संविधान बनवण्यासाठी जी सभा भरली होती, तर संविधान सभेमध्ये सदस्य व्हायचं की नाही ही हे अधिकारसुद्धा ह्या वेगवेगळ्या भारतात असणाऱ्या प्रांतांना दिलेले होते. जे प्रांत स्वतंत्र पार्टिशन नंतर पाकिस्तानमध्ये गेले, जे स्वतंत्र भारतात राहिले किंवा भारतात सामील झाले होते, तर यांच्याकडे काय दिलं, हे अधिकार दिलेले आपल्याला दिसून येतात की तुम्ही पार्टिशन करायचं की नाही करायचं पार्टिसिपेट, तर हे तुमच्यावरती अवलंबून असणार आहे. यानंतर ह्या योजनेमुळे काय झालं की भारताचे तुकडे होणार होते, अर्थातच ह्या भारताचं बाल्कनायझेशन होणार होतं. आणि म्हणूनच नेहरू जे होते, हे नेहरूंनी काय केलं हे जे म्हणणारी लोकं आहेत, तर यांनी कदाचित ह्या सगळा इतिहास इतिहास हा नेहमी विवादित असतो, नेहमी वादात असतो. कारण का माहिती आहे का, तर इतिहास वाचत कोणी नाही, पण त्याच्यावरती वाद मात्र खूप लवकर उद्भवले जातात. ठीक आहे, आता इथं हे स्टेट भारत जो आहे हा बाल्कनायझेशन होणार होतं आणि नेहरूंना माहीत होतं, आणि म्हणून नेहरूंना अगदी भविष्याची पावलं हे जाणवत होती की भारतामध्ये जर असं काही केस झाली तर काय होईल. मग तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की हे जम्मू काश्मीर आहे, जुनागड आहे आणि हैदराबाद, ह्या तिन्हीच्या वेळी आपल्याला लष्कर आणि पोलीस कारवाई करावी लागलेली होती. कारण का, तर भारतामध्ये सामील व्हा, पाकिस्तानमध्ये सामील व्हा किंवा स्वतंत्र राहा, तर ह्या तिन्ही राज्यांनी काय केलं, प्रांतांनी स्वतंत्र राहिले आणि भारताला अनावधानाने यांच्यावरती पोलीस आणि लष्कर कारवाई करावी लागली असती लागली होती. म्हणून ह्या बाल्कनायझेशनमध्ये आता भारताची खूप विदारक अवस्था झाली असती, जी तुम्ही आम्ही कल्पना न केलेली बरी. आणि म्हणून नेहरूंनी काय केलं होतं, तर ही प्लान बाल्कन जी कन्सेप्ट आहे ती टोटली नाकारली होती. सो एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीसची प्लान बाल्कन होता किंवा हे डिक्की बर्ड योजना होती. नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये जर याच्यावरती कन्सेप्ट विचारली तर तुम्हाला याच्या उत्तरापर्यंत योग्य जाता येऊ शकतं. ही आहे महत्त्वाची योजना. ठीक आहे, तर हा बर्ड योजनेचा आणि पंडित नेहरू यांनी हे नाकारलेलं होतं. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बऱ्याच दिवसानंतर मी तुमचं स्वागत केलेलं दोन चार वेळा, तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण तुमच्या सगळ्या कामाच्या गोष्टी याच्यामध्ये सांगितल्या. बॅचेस माझ्या आहेत, इतिहासाच्या batches history by Sachin Gulig ह्या ॲप्लिकेशनवरती पण आहेत. ऑफलाईन बॅच इथं आहे, ऑफलाईन बॅच या ठिकाणी आहे इंदुलाल कॉम्प्लेक्सला. हां, याच्यासाठी तुम्ही खाली दिलेला जो नंबर आहे माझा यावरती मला फोन करू शकता. पुण्यात आलात ऑफलाईन बॅचसाठी तर नक्की कॉन्टॅक्ट करा. पण इथं हिस्ट्री बाय सचिन गुलिग ह्या ॲप्लिकेशनमध्ये माझ्या इतिहासाच्या बॅचेस आहेत. ही राज्यसेवा ही गट ग, गट क आणि गट ब ची पूर्वपरीक्षेची बॅच आहे, ही राज्यसेवा पूर्वपरीक्षेची बॅच आहे आणि गट ब आणि गट क आणि त्याचबरोबर राज्यसेवा ह्या सगळ्या बॅचेस spardhagram ह्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा आहेत आपल्या. मग याच्यासाठी ह्या spardhagram ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा किंवा इथं हिस्ट्री बाय सचिन गुलिग ह्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा बॅचेस अवेलेबल आहेत, तर तिथं जाऊन तुम्ही बॅच परचेस करू शकता. जर इतिहास तुम्हाला अवघड जात असेल किंवा तुमच्या कोणत्या ग्रुपमध्ये मित्रांना जर अवघड जात असेल तर नक्की हे बॅचेसबद्दल तुम्ही सांगायला विसरू नका. आता आपल्या पुढच्या कन्सेप्टकडे जातोय. नंबर तीनची कन्सेप्ट आहे समता सैनिक दल. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे समता सैनिक दल सुरू केलं होतं. तीन नंबरची कन्सेप्ट, टोटल पाच कन्सेप्ट घेतोय आपण. तर संस्थापक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रशिक्षण कोणतं दिलं जात होतं काही विचारायला आयोग, त्याच्यामुळे मी डिटेल सांगतोय की बौद्धिक, शारीरिक आणि लष्करी. मग यामध्ये कोण असायचं, ज्या ब्रिटिश लष्करामध्ये ह्या समाजातील व्यक्ती ज्यांनी लष्करामध्ये नोकरी केलेली ह्या सगळ्या व्यक्ती याच्यामध्ये समता सैनिक दलामध्ये येत होत्या. ठीक आहे. अच्छा, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, एक बुद्ध जयंती असेल, डॉक्टर आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण असेल किंवा आंबेडकर यांची चौदा एप्रिलची जयंती असेल. अच्छा, आज गंमत सांगायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल रोजी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ नक्कीच आणि शंभर टक्के तुम्हाला आवडणार आहे. हिस्ट्री बाय सचिन गुलिग ह्या यूट्यूबच्या चॅनलवरती आहे. आतापर्यंत पंचावन्न हजार लोकांनी तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये जेवढी माहिती सांगितली तर यूट्यूबच्या इतिहासात महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, लोकमान्य टिळक, आगरकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्याबद्दल जेवढी मी माहिती सांगितलेली आहे तर यूट्यूबच्या इतिहासात तेवढी माहिती कोणी सांगितलेली नाही. आणि जर हे अजमावायचं असेल, बघायचं असेल तर माझं हे तुमच्यासाठी ओपन चॅलेंज आहे. मला प्लीज लिंक पाठवा त्याची. नेवर, कोणीच नाही सांगणार एवढी माहिती. हां, सांगितली तर त्यात त्यातूनच कॉपी करून नंतर कोणीतरी सांगू शकतं. आता आपल्या कंटेंटबद्दल, आपण केलेल्या कृत्याबद्दल आपल्याला आपल्यालाच प्राऊड फील व्हावं, तर मला ते प्राऊड फील होतंय सध्या, कारण तेवढी माहिती कोणीच नाही सांगितली. आणि मग मी माझी थोडीशी पाठ थापटून घेतो की छान केलं आहे काम. ठीक आहे. हां, आता हे जे काम आहे हे थोडक्यात सांगतो, पण कोणीतरी पाठ तर थोपटली पाहिजे, शाबासकी पण दिली पाहिजे. आजकाल ह्या गोष्टी एवढ्या महाग होत चाललेत की कोणीच करा, तुम्हाला लाईक करा म्हटलं तर करत नाही तुम्ही, कमेंट करा लेक्चर कसं वाटलं तर तुम्ही करत नाही. याची एक छोटीशी गोष्ट सांगतो कृष्णाची. माझ्या प्रत्येक लेक्चरमध्ये एक स्टोरी असते.
तर शाबासकी दिलीच पाहिजे आपण, चांगल्या कामाची अगदी सराहना केली पाहिजे. याचं एक उदाहरण सांगतो, महाभारतातले, काल्पनिक असेल किंवा सत्य असेल पण एक उदाहरण आहे म्हणून याला फक्त समजून घ्या. याचा अर्थ काय आहे, तात्पर्य काय आहे हे मला सांगायचं आहे. फायनली क्लोजिंग स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे. युद्ध चालू होतं आणि भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करत होते आणि समोर जो रथ होता, समोर जो योद्धा होता तो कर्ण होता. पाच पांडवातला अर्जुन बलशाली ताकदवान होता, धनुर्धारी होता, समोर होता कर्ण उदार होता. आणि मग जेव्हा इकडून अर्जुन बाण मारायचा त्यावेळी कर्णाचा रथ जो आहे तो फरफटत मागं जायचा, अगदी फरफटत मागं जायचा, निघून लांबपर्यंत असा फरफटत जायचा. ते कर्ण बिचारा परत रथ घेऊन यायचा, परत बाण मारायचा. बाण मारला की अर्जुनाचा रथ हा फक्त किंचितसा मागे जायचा, सेंटीमीटर मिली सेंटीमीटर काय असेल ते एकदम किंचितसा. आणि जेव्हा हा रथ असा दणक्यात मागं जायचा, थोडासा हालायचा, तर त्यावेळी अर्जुन कृष्ण म्हणायचा वाह क्या योद्धा आहे. काय म्हणायचा? वाह काय सुंदर योद्धा आहे, धन्य ती माता तिच्या पोटाला हा योद्धा जन्माला आला. आणि परत अर्जुन नेम लावायचा, बाण मारायचा, ह्या कर्णाचा रथ असा फरफडत जायचा वाऱ्या वावटळ आल्यासारखा, आणि परत बिचारा घेऊन यायचा, परत बाण मारायचा, परत पुन्हा ह्या कृष्ण आणि अर्जुन यांचा रथ किंचितसा हालायचा. आता गंमत सांगतो की अर्जुन बिचारा परेशान झाला, थोडा जर हल्ला रथ तर कृष्ण काय म्हणायचा, वाह काय योद्धा या, असा योद्धा पाहिजे, ठीक आहे. आणि यानं मारला की त्याचा रथ पळून जायचा तिकडं वाऱ्यासारखा. हा परेशान झाला अर्जुन. अर्जुन काय म्हटला, म्हणे भगवान, म्हणे बाण मारायचा थांबला, म्हणजे भगवान मी जेव्हा रथ मारतो तेव्हा असा वाऱ्यासारखं रथ पळून जातो मागं, तेव्हा तुम्हाला काही नाही वाटत आहे. पण कर्णाने बाण मारला, आपला रथ फक्त किंचितसा थोडा मागं जातो आणि तुम्ही मला काय म्हणता की वाह काय योद्धा आहे तो, त्याच्यासारखा योद्धा पाहिजे. आता यावरती कृष्णाचं स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे आणि ते नक्की तुम्हाला आवडणार आहे. काय सांगतो गंमत, पुढचं लक्ष देऊन ऐका. कृष्ण काय सांगतो की ऐक अर्जुना, तुझ्या रथाचं सारथ्य हा तिन्ही जगाचा स्वामी करतोय. तुझ्या रथाचं सारथ्य तिन्ही जगाचा स्वामी करतोय. आकाश असेल, भूतल असेल आणि जमिनीच्या खाली पाताळ, ह्या तिन्ही जगाचा मी स्वामी आहे आणि तुझा रथ मी चालवतोय. ताकद किती आहे माझ्यामध्ये. एवढंच नाही, तुझ्या तुझ्या रथाला जो झेंडा आहे त्या झेंड्यावरती त्या झेंड्यावरती हनुमान बसलेले आहे आणि तो हनुमान जगातला सगळ्यात पॉवरफुल योद्धा आहे. आलं लक्षात? आणि त्याचबरोबर तुझ्या ध्वजावरती ज्याचा फोटो आहे किंवा तुझ्या ध्वजा जो ध्वज आहे हा ध्वज भगवान शंकराचा आहे. तुझ्या तुझ्या रथावरती जगातल्या सगळ्या सुपर पॉवर बसलेल्या आहेत आणि या सगळ्या सुपर पॉवर बसलेल्या असताना कर्ण हा रथ कसभर जरी हलवत असेल ना क्षणभर किंवा काही मिलीमीटर तरी, तर मी त्याला धन्य तो योद्धाच म्हणेल ना.
लक्षात आलं? आणि म्हणून कृष्ण योग्य त्या योद्ध्याची स्तुती करत होता. तर म्हणून मी जे चांगलं काम केलंय तर तुम्हाला जमलं तर स्तुती नक्कीच करा, पण हा स्टोरी कशी वाटली हे पण ना सांगायला विसरू नका. चांगल्या कामाची स्तुती करा, मुक्त कंठाने स्तुती करा, तुम्हालाही भारी वाटेल की नाही, आणि तुमच्या बोलण्याने कोणीतरी आनंदी झालं पाहिजे. दुःखाची लोक दुःखाला कारणीभूत असणारी लोकं जगामध्ये पडलेले आहेत, पण कोणाच्या तरी हसण्याचं आनंदाचं कारण तरी बघा. चला पुढच्या कन्सेप्टकडे जाऊया. समता सैनिक दल पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली. स्टोरी तुम्हाला नक्कीच आवडली आहे, ते कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी वाटली, आणि अजून दोन चार लोकांना ती शेअर करा, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये फिट बसेल आणि ती स्टोरी तुम्ही कधीच विसरणार नाही. वा काय योद्धा होता. ठीक आहे, चला तर पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संस्थापक होते. यामध्ये प्रशिक्षण दिलं जात होतं बौद्धिक, शारीरिक आणि लष्करी. आता याबरोबरच काय करत होते, प्रशिक्षण कॅम्प, व्याख्यान, चर्चा मंडळ आणि सामाजिक जाणीव ह्या रु यामध्ये रुजवण्याचं काम करत होते. एकोणीसशे पाचमध्ये भारत सेवक समाज बनवला गोखले यांनी. कशासाठी? राष्ट्र निर्माण करण्यासाठी युवकांची गरज होती आणि सामाजिक जाणीव त्यांच्यात रुजवण्याचं काम भारत सेवक समाजाने केलं. तसंच आंबेडकरांच्या सव्वीस मधल्या या समता सैनिक दलाच्या वतीनं केलं. महापरिनिर्वाण असो, बुद्ध जयंती असो, आंबेडकर जयंती असो किंवा चौदा ऑक्टोबरचं धर्म धम्म परिवर्तन दिन असो, या दिवशी अगदी निळी टोपी, पांढरा शर्ट आणि ब्ल्यू पॅन्ट घालून काही सैनिक दल असतात तिथं, त्याला समता सैनिक दल असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आंबेडकरांनी जेव्हा स्थापना केली तर त्यावेळी अशा पद्धतीने हे नागपूरला हे लोक जमलेली होती आणि तिथं याची स्थापना अशा पद्धतीने केलेली होती. आता यातील सैनिक जे आहेत हे ब्रिटिश सैन्यामध्ये अगोदर नोकरी करत होते, त्यांना प्रेफरन्स दिला जात होता आणि एकोणीसशे अडतीसमध्ये ह्या सैनिकांची संख्या ही जवळपास दोन हजारच्या आसपास पोहोचलेली होती. त्याचबरोबर चवदार तळे सत्याग्रहामध्ये हा सहभाग ह्या अनेक व्यक्तींनी नोंदवलेला दिसून येतो. तर एकोणीसशे सव्वीसमध्ये जेव्हा ही स्थापन झाली तर याच्यानंतर एकोणीसशे सत्तावीसचा लढा असेल, एकोणीसशे तीसचा नाशिकचा मंदिर सत्याग्रह असेल किंवा त्याच्यानंतर अनेक ज्या घटना घडल्या होत्या ह्या प्रत्येक घटनेमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी ह्या समता सैनिक दल म्हणजे याची भूमिका खूप महत्त्वाची महत्त्वाची आपल्याला पकड समजता येते. मग ही समता सैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कल्पनेतील दल होतं, ते अजून पण कार्यरत आहे. म्हणजे कृती अशीच करा, इथं काय सांगायचं आहे, कृती अशीच करा, ते अजरामर झाली पाहिजे. अभ्यास असाच करा, हजारो लोकांनी तुमच्याकडे बोट ठेवलं पाहिजे की अभ्यास करायचा आहे तर हिच्यासारखा किंवा याच्यासारखा अभ्यास कर. तुमचं वागणं, तुमच्या सगळ्याच गोष्टी अशा पाहिजेत नाही यार, तुम्हाला भेटल्यानंतर अनेक लोकांना एवढा आनंद झाला पाहिजे, तुमच्या वक्तृत्वाने अनेक लोक एवढी संतप्त, एवढी अगदी स संतुष्ट झाले पाहिजेत की त्याची कल्पना न केलेली बरी. ह्या खूप गोष्टी आहेत, खूप मॅटर करतात. सो आता शेवटची कन्सेप्ट, शेवटची कन्सेप्ट ला सेकंड लास्ट आहे सिम समिती एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे तेवीस. ही कन्सेप्ट टोटल नवीन आहे सगळ्या तुम्हा सगळ्यांसाठी. बघूया आपण की मध्य प्रांताकडून वराडचं शोषण होत होतं. तुम्ही जर विदर्भाचे असाल, वराडकर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची कन्सेप्ट आहे, परीक्षेला येऊ शकते, अजून आलेली नाही. तर मध्य प्रांत म्हणजे मध्य प्रदेशचा आणि तो वऱ्हाड जो आहे, वऱ्हाड म्हणजे विदर्भ, हे जोडलेले होते. ठीक आहे, तर इथं वऱ्हाडचं शोषण होत होतं मध्य प्रांताकडून आणि एकूण उत्पन्नापैकी एकदम थोडासा हिस्सा वऱ्हाडला मिळत होता. जसं तेलंगणामधून खजिन खनिज निघते, आंध्र प्रदेश अगदी सुजलम सुफलम होतोय, तेलंगणामध्ये काय भूकमारी प्रश्न, तसाच प्रकार इथं होत होता. मग एकोणीसशे दोन मध्ये काय झालं, वऱ्हाड हा प्रांत मध्य प्रांतास जोडला जाण्याच्या अगोदर एकोणीसशे दोनला जोडले, लक्षात घ्या. पण त्याच्या अगोदर वऱ्हाड वऱ्हाडच्या उत्पन्नाचा जो पार्ट होता तो पन्नास टक्क्याहून अधिक वऱ्हाडच्या विकासासाठी आणि त्याचबरोबर प्रशासनावरती खर्च करण्यासाठी दिला जात होता एकोणीसशे दोन पर्यंत. एकोणीसशे दोन नंतर परिस्थिती मात्र वेगळी होती. एकोणीसशे एकवीसला रावसाहेब आर व्ही महाजनी जे आहेत तर यांनी कायदेमंडळामध्ये एक ठराव मांडला. तो ठराव काय होता, तर ह्या वऱ्हाडचं दुःख जे आहे तर त्यांनी अगदी विधिमंडळामध्ये बोलून ओरडून सांगितलं की आमच्या वऱ्हाडवरती खूप अन्याय होतो, सोर्सेस आमचे वापरता पण वऱ्हाडला काहीच भेटत नाही, तो अन्याय होतो. मग यावरती काय केलं, एकोणीसशे बावीसला इंग्रज अधिकारी सिम होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली सरकारने एक समिती स्थापन केली, त्याला एकोणीसशे बावीसची सिम समिती असं म्हटलं जातं. पुढे जाऊया. आता या समितीमध्ये चार सदस्य होते, त्या चार सदस्य कोणते आहेत हायलाइट करतोय, लक्षात ठेवा आणि लिहून घ्या, परीक्षेला विचारतील. आता या वऱ्हाडचे प्रतिनिधी म्हणून महाजनी, ठीक आहे, हे महाजनी ज्यांनी सं यांनी यांनी दुःख मांडलं, आर आर जयवंत, ठीक आहे, आणि त्यानंतर मध्य प्रांतातील मराठी भाषिक जिल्ह्यांचे प्रतिनिधी म्हणून एम आर दीक्षित आणि महाकोशल या हिंदी प्रदेशाचे प्रदेश हिंदी प्रदेशाचे प्रतिनिधी आणि खांडव्याचे मथुरा प्रसाद, एकूण हे चार सदस्य यामध्ये सामील झालेले होते. अर्थातच हे चार सदस्य आणि एक व्यक्ती कोण होते तर अधिकारी सिम, म्हणजे पाच लोकांची सिम समिती दिसून आली. आता यानंतर बघा, ह्या समितीमध्ये पाच सदस्यांपैकी तिघांना वऱ्हाड आणि मध्य प्रांत यांच्यामध्ये महसुलाची वाटणी करण्याचे तत्व मान्य केले. म्हणजे आपल्याला वऱ्हाड आणि इथं असणारा मध्य प्रांत यांच्यामध्ये थोडंसं डिवायडेशन झालं पाहिजे पैशाचं, म्हणजे प्रशासन आणि खर्च सुद्धा आपल्याला सांभाळता येऊ शकतो. वऱ्हाडातून मिळणारं जे साठ लाख रुपयाचं उत्पन्न होतं तर यापैकी वीस लाख रुपये हे तुम्ही अगदी मध्य प्रांतातून, म्हणजे वऱ्हाडला जे मिळतंय साठ लाख रुपये उत्पन्न होतं वऱ्हाडमधून, त्यातले त्यातले काय करायचे वीस लाख रुपये तुम्ही वऱ्हाडसाठीच ठेवा, अशा प्रकारचा खर्चासाठी मिळावेत. यासाठी चाळीस लाख रुपये जे आहेत तर हे मध्य प्रांताला वीस लाख रुपये वऱ्हाडला ठेवा, आणि सगळे निघते कुठून, वऱ्हाडमधून साठ लाख निघते, त्यातले वीस लाख तर आम्हाला द्या, चाळीस लाख तुम्ही घेऊन जावा, असा काय केलं तर ठराव मांडला. आता एकोणीसशे बावीसमध्ये सिम समितीनं काय केलं तर आपला अहवाल कायदेमंडळामध्ये सादर केला. पण कायदेमंडळाची पाच सत्र झाली, त्याच्यावर एकदाही चर्चा झालेली नव्हती. सिम समितीचा अहवाल बावीसला आला, बावीसला समिती स्थापन केली, पाच सत्र झाली, एकदाही त्याच्यावरती चर्चा मांडलेली केलेली नव्हती. सरकारने सिम समितीच्या शिफारशी लागू करायचं ठरवलं. आता त्याच वेळी इथं काय केलं तर के पी पांडे हे मध्य प्रांताचे खा आमदार होते, त्यांनी काय केलं, विधायक आमदार मेंबर, तर यांनी काय केलं तर त्यांच्यासोबत नऊ आमदारांनी काय केलं तर एकोणीसशे तेवीसमध्ये असा ठराव मांडला की मध्य प्रांत वऱ्हाडला कोणताही प्रकारचा वीस टक्के वीस लाख रुपये देऊ नयेत. हा ठराव कोणी मांडला? के पी पांडे यांनी मांडलेला होता. आता सिम समितीच्या अहवालावर चर्चा झाली मग, आणि चर्चा झाल्यानंतर पंचवीस अनुकूल एकोणचाळीस प्रतिकूल, म्हणजे हे जे यांनी के पी पांडेंनी मांडलं ना की द्यायचं नाही, तर द्यायचं नाही याच्या विरुद्ध याच्या याच्याबरोबर पंचवीस मतं आणि दिलं पाहिजे याच्यासाठी एकोणचाळीस मतं. हा अहवाल असा काय केला तो तो फेटाळला, दिलं नाही, दिलं पाहिजे या मताशी सर्व सहमत झाले. सिम समितीचा अहवाल मांडला होता. आता या अहवालानुसार वराडमध्ये जे लोक होते तर यांच्यावर यांचं काही समाधान झालेलं नव्हतं आणि या काला कालावधीमध्ये मग आता मागणी पुढं सर सरसावली की आता मध्य प्रांतापासून वराड टोटल वेगळा झाला पाहिजे. मग एकोणीसशे तीस नंतर काय झालं तर वराड नावाचा वेगळा प्रांत निर्माण करावा अशा प्रकारची मागणी इथं सुरू झाली आणि पुढच्या कालावधीमध्ये वराड हा प्रांत ह्या मध्य प्रांतापासून तोडला गेला आणि तो वेगळा झालेला होता. तर तुम्हाला एक गंमत सांगतो, मग वराड प्रांताचे अजून मेंबर कोण कोण होते जे फेमस होते, तर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरच जय भीमचा नारा दिलेले जे व्यक्ती होते त्यांचं नाव मी मुद्दाम सांगत नाही, कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि याचं यांचं नाव ज्या व्यक्तीनं दिलं होतं हे वराड प्रांत ह्या मध्य प्रांताचे मेंबर होते आणि त्यांचं नाव डॉक्टर आंबेडकर यांच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे, सांगितलेलं आहे, ते बघा आणि इथं कमेंट बॉक्समध्ये सांगा की त्यांचं नाव काय होतं. नाही जर आठवण नाही जर समजलं तर माझा मोबाईल नंबर देऊन देतो, हे सेव्ह करून ठेवा, पंच्याण्णव पंचेचाळीस सहाशे पाचशे पस्तीस आणि ह्या मोबाईल नंबरवरती मला नक्की सांगायला विसरू नका त्यांचं नाव काय होतं ज्यांनी जय भीमचा नारा दिला, ते मध्य प्रांताचे मेंबर होते. लक्षात आलं? यानंतर शेवटची कन्सेप्ट या आजच्या लेक्चरमधली की सत्यशोधक समाजाच्या छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्यकाळातील अधिवेशनं कोणकोणती झाली होती. फिक्स क्वेश्चन बऱ्याच वेळा आलेला आहे, पुन्हा घेतलेला आहे मी. एकोणीसशे अकराचं अधिवेशन पुण्यामध्ये झालं आणि पहिलं अधिवेशन आहे रामय्या व्यंकय्या अय्यावारू, हे आंध्र प्रदेशच्या माळी समुदायाचे होते, मुंबईमध्ये बिझनेसमॅन होते आणि हे पहिले अधिवेशनाचे अध्यक्ष एकोणीसशे अकरा. पुणे भवानी पेठेमध्ये बाटलीवाला थिएटरमध्ये हे अधिवेशन झालेलं होतं. त्यानंतर इथे एकोणीसशे बारा नाशिक संतुजी लाड होते, एकोणीसशे तेराला ठाणे होतं, एकोणीसशे चौदा सासवड, त्याच्यापुढे एकोणीसशे पंधरा नगर, सोळाला निपाणी, सतराला आडगाव, अठरा अकोला, एकोणीसशे एकोणीसला काले सातारा जिल्हा आणि केशवराव बागडे, हे केशवराव बागडे म्हणजे देशाचं दुश्मन पुस्तक लिहिणाऱ्या ह्या चौघामध्ये यांचं नाव येतं, दिनकर जवळकर, बागडे, लाड आणि हे सगळ्यांबरोबरच, ठीक आहे. आणि हे साताराचं अधिवेशन, याच अधिवेशनामध्ये रयत शिक्षण संस्था जी आहे तर ही रयतची पायाभरणी संस्था स्थापना या काल्याच्या अधिवेशनामध्ये झाली होती. म्हणून जे भाऊ आहेत, भाऊराव पाटील आहेत, तर ह्या अण्णांवरती ह्या सत्यशोधक समाजाचा एवढा प्रचंड विचार होता, प पगडा होता, समर्थन करत होते ते. आणि महाराजांनी इमारत बांधण्यासाठी, छत्रपती शाहू महाराजांनी इमारत बांधण्यासाठी कोल्हापूरच्या गंगावेशीमध्ये चार गुंठे जमीन दिली होती सत्यशोधक समाजासाठी आणि त्यासाठी विठ्ठल ढोणे, हरिभाऊ चव्हाण, श्रीपतराव चव्हाण ह्या सगळ्यांनी फिरू फिरून राहिलेला निधी गोळा केलेला होता. तर हे सत्यशोधक समाजाचे अधिवेशन आहेत. आणि एकोणीसशे अकरामध्ये एकोणीसशे अकराला अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा म्हणजे अकरा एक अकरा ह्या तारखेला कोल्हापूरमध्ये सत्यशोधक समाजाची एक शाखा सुरू झाली होती. मग भास्करराव जाधव असेल किंवा परशुराव परशुराम घोसरवाडकर, इनामदार घोसरवाडकर हे असतील, तर हे सगळी मंडळी त्यावेळची होती. ती वेगळी कन्सेप्ट आहे म्हणून जास्त डिटेल सांगत नाही. फक्त अधिवेशनं अकरापासून एकोणीसपर्यंत कोणती झाली होती आणि कुठं झाली होती आणि अध्यक्ष कोण होते याची माहिती दिलेली आहे. आता महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती व्हिडिओ जो ई एम पी एस सी कट्टाच्या चॅनलवरती आहे, खाली सर्च करा तुम्हाला दिसून जाईल. तर सर्वात जास्त बघितलेला तो व्हिडिओ आहे इतिहासाच्या बाबतीमध्ये. जवळपास दोन लाख ऐंशी हजार लोकांनी बघितलेला तो व्हिडिओ आहे आणि तुम्हा सगळ्यांना त्याच्याबद्दल मी खरंच मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. छत्रपती शाहू महाराज एक लाख पन्नास हजारपेक्षा जास्त स्पर्धक स्पर्धकांनी, अभ्यास करणाऱ्या आणि चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांनी हे व्हिडिओ बघितलेले आहेत. मला वारंवार मोठमोठ्या नामांकित व्यक्तींचे फोन येतात की खूप छान व्हिडिओ बनवला आणि मला ते खूप आनंद होतो की त्यांना माहिती तरी होते याचे. मग अभ्यासासाठी असो किंवा चळवळीसाठी असो, तर हे व्हिडिओ पाहिले जातात त्यांच्याकडून. सो अशा पद्धतीनं अजून आता स्पर्धा परीक्षेची तयारी जर करायची असेल तर स्पर्धाग्रामसोबत स्प तयारी करा. spardhagram ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स मिळते. आणि ह्या सगळ्या बॅचेस आहेत, स्पर्धाग्राममध्ये बॅचेस आहेत, हिस्ट्री बाय सचिन गुळीग ह्या यूट्यूब ह्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा बॅचेस आहेत. तर हिस्ट्री बाय सचिन गुळीग यूट्यूबलाही फॉलो करा आणि ई एम पी एस सी कट्टाच्या यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा दोन्ही चॅनल. आणि हे लेक्चर तुम्ही शेवटपर्यंत बघितलं त्याबद्दल तुमचे आभार, thank you so much. पण ह्या लेक या यूट्यूबवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अभ्यास एवढा करा की कोणीतरी आपल्याला आदर्श मानलं पाहिजे. आणि यावर्षी बस आपलं नाव हे रिझल्टच्या पी डी एफमध्ये कसं आणायचं आहे हे तुम्ही ठरवा, मार्ग कसा दाखवायचा आहे आम्ही मात्र त्याच्यासाठी तत्पर आहोत. कधीही फोन करा, माझा नंबर ऑलरेडी मी तुम्हाला पहिलाही दिलेला आहे, आताही देऊन ठेवतो. या नंबर सेव्ह करा माझा नंबर, आणि नंतर मलाही सेव्ह करण्यासाठी तुमचं नाव आणि जिल्हा पाठवा, मी सेव्ह करून ठेवतो. आणि त्यानंतर मात्र तुमच्या प्रत्येक यशस्वीतेमध्ये प्रत्येक पायरीवरती आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्यावरती मदत करायला तयार आहोत, पण तुम्ही तेवढे ताकदीनं प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून मगाशी सांगितलं होतं की संघर्षाच्या भट्टीमध्ये जो संयम बाळगून संघर्षाच्या भट्टीमध्ये जो तापून सुलाखून निघतो, तावून सुलाखून निघतो, तर शंभर टक्के त्याचं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही तुम्हाला पाहिजे ती मदत करायला तयार आहे, फक्त तुम्ही तयार असला पाहिजे. So thank you so much. तुम्हा सगळ्यांना अधिकारी होण्यासाठी आणि तब्येतीसाठी माझ्याकडून शुभेच्छा असतील. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. All the best.